हॅलो फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ. आजचा तुमचा दिवस अगदी आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण उद्या होळीची माहिती पाहणार आहोत. तर सर्वप्रथम म्हणजे तुम्हाला होळीची हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तुम्हाला व तुमच्या परिवाराला ही होळी अगदी आनंदमय आणि नवीन आशा घेऊन येवो आणि सुख समाधान घेऊन येवो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे पाहणार आहोत की उद्या होळीच्या दिवशी आपल्याला काय उपाय करायचे आहेत किंवा काय सेवा करायची आहे. तर ज्या काही गोष्टी असतात ज्या घरच्या महिलांनी आवर्जून केल्या पाहिजेत तर त्या कोणत्या ते आज आपण जाणून घेणार आहोत. तर सर्वप्रथम म्हणजे होळीच्या दिवशी आपल्याला सूर्योदयापूर्वी उठून लवकर आंघोळ वगैरे करून घ्यायची आहे आणि आपल्या घरामध्ये सर्व सर्वत्रकडं गंगाजल मतलब शिंपडायचं आहे. तर गंगाजल ज्यावेळेस आपण शिंपत असतो त्यावेळेस आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे आणि तो म्हणजे असा की ओम ह्रीम श्रीम अहर्म नमः, ओम ह्रीम श्रीम अहर्म नमः हा मंत्र म्हणत म्हणत आपल्याला घरामध्ये गंगाजल शिंपडायचं आहे. त्यानंतरून लक्ष्मीच्या आशीर्वादासाठी आपल्याला घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती आंब्याची पाने किंवा अशोकची किंवा कडुलिंबाच्या पानांची तोरण आपल्याला अवश्य स्थापित करायची आहेत. म्हणजे तोरण बांधून आपल्याला मुख्य दरवाजावरती लावायचं आहे. तर त्यानंतरून दशांग किंवा गुगल, लोबान, कापूर, लवंग हे जी चार पाच वस्तू आहेत तर ह्या आपल्याला मिक्स करायच्या आहेत आणि मिक्स करून घरामध्ये सगळीकडे याचा धूप फिरवायचा आहे. याला असे प्रज्वलित करून याचा धूप जो आहे तर ह्या घरामध्ये सगळीकडे द्यायचा आहे. आणि त्यानंतरून कडुलिंबाचे जी पाने असते, कडुलिंबाचे जी पाने आहेत तर घराच्या चारही कोपऱ्यामध्ये पाच पाच पाने आपल्याला ठेवायचे आहेत, जेणेकरून घरातील नकारात्मकता दूर होते. कडुलिंबाचे जे झाड आहे तर हे खूप आयुर्वेदिक झाड आहे आणि याने आपल्या शरीराचे म्हणजे त्वचा रोग जे आहेत हे भरपूर असे रोग त्याचे निवारण होत असते. जर आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये कडुलिंबाचे जे पाने आहेत हे जर टाकले आणि त्या पाण्यामध्ये टाकून जर पाणी गरम केलं आणि त्या पाण्याने जर आपण आंघोळ केली तर आपले त्वचा रोग असे भरपूर काही त्याचे निवारण होत असते. त्यानंतरून आपल्याला अंधार पडण्या पडण्यापूर्वी मुख्य दाराबाहेर तूप किंवा तिळाचे तेल, आणि हे जर नसेल तूप किंवा तिळाचे तेल जर नसेल तर साध्या तेलाचा जो दिवा आहे तर तो देखील तुम्ही आपल्या दरवाजासमोर प्रज्वलित करायचा आहे, जेणेकरून नकारात्मकता, वाईट शक्ती आपल्या घरामध्ये प्रवेश करू शकणार नाही. म्हणजे अंधार पडण्याच्या अगोदर म्हणजे लक्ष्मी येण्याच्या अगोदर प्रदोष काळामध्ये. तर त्यानंतरून घरातील प्रत्येक व्यक्तीने आपल्याला होळी होळी पेट पेटवल्यावरती गाईचे तूप, अकरा लवंग, सात बत्तासे, पाच विड्याची पाने आणि गोटा खोबरे म्हणजे नारळ. गोटा खोबरे नारळ म्हणजे ज्या नारळामध्ये पाणी नाही आहे, बिना पाण्याचं नारळ असं त्याला गोटा खोबरे म्हणतात. तर ते आणि आपण जे घरामध्ये जेवण बनवतो, गोडाचे जेवण बनवतो पुरणपोळीचे, तर ते पूर्ण जेवणाचं ताट करायचं आहे. जसं पुरणपोळी, वरण भात असा हा जो नैवेद्य आहे असे सर्व घेऊन होळीची आपल्याला पूजा करायची आहे. आणि अकरा प्रदक्षिणा मारायच्या आहेत. नंतर गोटा खोबरे, नारळ, तूप आपल्याला होळीमध्ये वाहायचे आहे, नैवेद्य दाखवायचा आहे आणि प्रार्थना करायची आहे. यामुळे सुख समृद्धी वाढते आणि आपले जे जीवनामध्ये काही कष्ट आहेत तर ते दूर होतात. तर होळीच्या दिवशी काळ्या कपड्यामध्ये मुठभर काळे तीळ जे आहेत तर ते घेऊन आपल्याला एका कपड्यामध्ये बांधून आपल्या खिशामध्ये ठेवायचे आहेत आणि तेच रात्री होळीमध्ये आपल्याला प्रवाहित करायचे आहेत, जेणेकरून आपला पूर्ण जो त्रास आहे तर तो निघून जातो. तर अशा प्रकारे आपल्याला काही हे जे उपाय आहेत तर हे करायचे आहेत. प्रत्येक स्त्रीला असे वाटत असते की आपल्या घरामध्ये सुख समृद्धी आली पाहिजे, लक्ष्मीचा वास झाला पाहिजे, लक्ष्मी स्थिर झाली पाहिजे. तर यासाठी घरच्या स्त्रीने जे आहे तर असे काही थोडे उपाय करायचे आहेत, काही नियम पाळायचे आहेत. तर अशा पद्धतीने आपल्याला उद्याची होळी ही साजरी करायची आहे. होळी जी आहे तर ही तुमच्यासाठी अगदी आनंदाचे क्षण, नवीन संधी तुमच्यासाठी, तुमच्या सर्व इ चांगल्या इच्छा जी आहेत तुमच्या सर्व पूर्ण करेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन एका माहितीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.